नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता या व्हिडिओमध्ये आज आपण काही मार्गदर्शक तत्त्वे पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. बघा, व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश हा आहे की ते मार्गदर्शक तत्व आणि त्याचे कलम लक्षात कसं राहील हे आपल्याला पाहायचे आहे या व्हिडिओमध्ये. बाकी तुम्हाला हे कलम आणि हे तर कुठल्याही पुस्तकात मिळून जाईल, मात्र माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की ते लक्षात कसं ठेवायचं हे सर्वप्रथम पाहणे. बघा, आता इथे काय दिलं आहे, गोहत्या प्रतिबंध, समान नागरी कायदा, राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण आणि ग्रामपंचायतीची स्थापना, हे इकडे मार्गदर्शक तत्वे दिलेत आणि समोर त्याचे कलम दिलेले आहेत, ते जोड्या लावायला विचारलेलं आहे. तर आता हे पाहू आणि ते लक्षात कसं ठेवायचं हे आपण पाहू. बघा, गोहत्या प्रतिबंध कलम किती आहे, 48. त्यानंतर समान नागरी कायदा कलम किती आहे, 44. आणि राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण कलम किती आहे, 49. आणि ग्रामपंचायती स्थापना कोणत्या कलमानुसार केली जाते, तर 40. तर आता हे पाहिले आपण, कलम जोड्या लावल्या व्यवस्थित. आता ते लक्षात कसं ठेवायचं हे आपल्याला पाहिजे. बघा, आता कलम पहिलं काय पाहू आपण, गोहत्या प्रतिबंध. गोहत्या प्रतिबंध कलम किती आहे, 48. बघा, राज्यघटनेचे मार्गदर्शक तत्वामधील कलम 48 नुसार गोहत्या प्रतिबंध केलेली आहे बघा राज्याने. म्हणजे गोहत्या प्रतिबंध केली तर त्या व्यक्तीला, म्हणजे एखाद्या व्यक्तीने गोहत्या केली तर कलम 48 नुसार त्याच्यावर शिक्षा होऊ शकते. तर आता इथं आपण ट्रिक्सनुसार कलम बघा, आता ट्रिक काय केलेली आहे, गोहत्या म्हणण्याऐवजी आपण डॉगची हत्या म्हणू आपण. आता टीका सांगतो मी, कलम ट्रिक बघा काय, हे बघा, हे बघा आपलं MPSC बाबा ट्रिक्स या नावाने आपलं हे यूट्यूब चॅनल आहे, तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. बघा, गोहत्याऐवजी आपण काय म्हणायचं, डॉग. डॉगची हत्या केली तर त्या व्यक्तीला काय होईल, हातकडी होईल. बघा, जर एखाद्या व्यक्तीने डॉगची हत्या केली तर त्या व्यक्तीला पोलीस हातकडी लावतील आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातील. बघा, गोहत्याऐवजी डॉगची हत्या केली तर हातकडी त्या व्यक्तीला लावली जाईल, असं ट्रिक आहे बघा. आता डॉगची हत्याच का म्हणलं मी, कारण बघा ABCD नुसार डॉगचा जो डी आहे तो 4 नंबरला येतो आणि हातकडी, डॉगची हत्या केली तर त्याला हातकडी लावली जाईल, त्या हातकडीचा एच हा ABCD नुसार 8 नंबरला येतो बघा. म्हणजे मग 4 आणि त्यावर 8 किती झाले, कलम 48 झाले. म्हणून कलम 48 काय, गोहत्या किंवा डॉगची हत्या केली तर प्रतिबंध, त्याला शिक्षा होईल, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 40 आहे बघा, कलम 40 घेऊ आपण. कलम 40 काय आहे बघा, ग्रामपंचायतीची स्थापना. कलम 40 काय आहे बघा, ग्रामपंचायतींची स्थापना. हे बघा, ग्रामपंचायतीची स्थापना कलम 40.
कलम 40 आहे ग्रामपंचायती स्थापना. तर आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. कलम 40 काय की ग्रामपंचायतीची स्थापना आहे ना, तर आपण असं म्हणू की 40नुसार चाळीसगाव ग्रामपंचायतीची स्थापना झाली. बघा, चाळीसगाव तालुका आहे जळगावमध्ये, तर आपण त्या चाळीसगाव त्या तालुक्यामध्ये एक चाळीसगाव नावाचं एक गावसुद्धा आहे बघा. तर चाळीसगाव ग्रामपंचायतीची स्थापना असं म्हणू आपण. काय म्हणायचं? कलम 40नुसार चाळीसगाव ग्रामपंचायतीची स्थापना झाली असं आपण म्हणू. बघा, अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये मी कलम 1 पासून ते कलम 360 पर्यंत सर्व कलम असेच ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायची हे सर्व PDF बनवले, जे की 102 पेजची PDF आहे, ज्यामध्ये मी सुरुवात 1 पासून ते 360 पर्यंत अशी मांडणी केलेली आहे. तसेच आयोगाचे प्रश्नसुद्धा त्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यानंतर बघा कलम 44, कलम 44, कलम 44 काय? समान नागरी कायदा. समान नागरी कायदा हे कसं लक्षात ठेवलं आहे की 4 आणि 4 हे दोन्ही अंक समान आहेत. बघा, हे कलम 44 मधले 4 आणि 4 2 4 आहेत. हे बघा, 4 आणि 4 हे दोन्ही अंक कसे आहेत? समान आहेत. दोन्ही अंक समान म्हणजे समान नागरी कायदा असं लक्षात ठेवा. त्यानंतर शेवटचं कलम 49 काय आहे की राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण. काय? राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण करणे हे राज्याचे काय कर्तव्य. तर आपण असं याला असं लक्षात ठेवू की ते राष्ट्रीय स्मारक ही कुठली आहेत? दिल्लीमधील. हे बघा, राष्ट्रीय स्मारकाचे संरक्षण करणे असं आहे ना 49, तर आपण असं म्हणू की राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील स्मारके यांचं संरक्षण करायचं आहे. राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील स्मारकांचे संरक्षण करायचे आहे. आता मी दिल्लीच का म्हणलं इथं, राष्ट्रीय राजधानी दिल्ली असं का घेतलं? कारण दिल्लीचा जो डी आहे तो ABCD नुसार 4 नंबरला येतो आणि जे आय आहे ते ABCD नुसार 9 नंबरला येते. म्हणजे 4 आणि त्यावर 9 किती झाले? 49. अशा प्रकारे आपण सर्व कलमांचे ट्रिक पाहिलेले आहेत. अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. तसंच MPSC बाबा ट्रिक्स हे चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच याच नावाने आपले ते टेलिग्राम चॅनल आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.